नमस्कार, मी Bhumika Thombre आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. उद्या बावीस फेब्रुवारी आहे आणि ट्रिपल टू portal उद्या ओपन असणार आहे. सो आजचा व्हिडिओ बनवायचा हेच कारण आहे की उद्या ट्रिपल टू पोर्टलची एवढी पॉवर असणार आहे की तुम्ही जे काही लिहाल, जे काही तुमची विश असेल ती पूर्ण होणार आहे. सो मी तर करणारच आहे, तर मी विचार केला की तुम्हालासुद्धा सांगते, म्हणजे तुम्ही पण त्याचा पूर्णपणे उपयोग करून घ्यायला. तर काय करायचं आहे, तर ट्रिपल टू दोन हा नंबर म्हणजे पार्टनरशिपचा असतो, रिलेशनशिपचा असतो आणि फायनान्सचा असतो. सो या ट्रिपल टूच्या पोर्टलच्या वेळेला जर तुमची समजा काही रिलेशनशिपमध्ये काहीसुद्धा प्रॉब्लेम्स असतील आणि किंवा समजा तुम्हाला तुमचं रिलेशनशिप आहे ते अजून चांगल्या, त्याचा स्तर अजून खूप चांगला करायचा आहे, अजून खूप चांगलं करायचं असेल तुमचं रिलेशन, तर तुम्ही एक अफर्मेशन त्यासाठी सिलेक्ट करू शकता किंवा स्वतःची बनवू शकता. जसे की तुमचं ऑलरेडी एक लाईफ पार्टनर आहे, म्हणजे तुमचं लग्न झालं आहे, सो तुम्ही लिहू शकतात की किंवा मी आणि माझा लाईफ पार्टनर आम्ही खूप चांगला बॉन्ड एकमेकांशी शेअर करतो आणि आमचं रिलेशन खूप म्हणजे प्रेमाने भरलेलं आहे आणि आम्ही एकमेकांना खूप समजून घेतो. किंवा तुम्हाला ती करायची असेल अफर्मेशन तर तुम्ही इंग्लिशमध्ये सुद्धा करू शकता. दुसरं, जर ज्यांची लग्न नाही झालेत आणि त्यांना पार्टनर हवा असेल तर ते असं सुद्धा लिहू शकतात की मला जसा हवा तसा माझा ड्रीम पार्टनर मिळाला आहे आणि मी हॅपीली मॅरिड आहे आणि मला खूप आनंद आहे, आमचं रिलेशन खूप छान चालू आहे. त्यानंतर जसं बिझनेसशी मी रिलेटेड हा नंबर सांगितला, तर ज्यांची कोणाची पार्टनरशिपमध्ये बिझनेस असेल, म्हणजे हा नंबर पार्टनरशिप दाखवतो, तो जर बिझनेसमध्ये पार्टनरशिप असेल आणि तुमचं लिगली म्हणजे पेपरवर्क वगैरे आहे, अशी तुमची लिगली जर पार्टनरशिप आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लिहू शकता की मी माझा बिझनेस पार्टनर खूप छान बिझनेस ग्रो करत आहोत आणि आम्ही एकमेकांना खूप समजून घेतो आहे आणि आमचा बिझनेस खूप वाढला आहे. किंवा तुम्हाला पार्टनरशिपमध्ये बिझनेस करायचा आहे आणि तुम्ही विचार करताय पार्टनरशिपमध्ये बिझनेस करायचा, तर तुम्ही लिहू शकता की मला खूप चांगला पार्टनर मिळाला आहे जो इक्वली अंडरस्टँडिंग आहे आणि खूप इंटेलिजंट आहे आणि आमची दोघांची थॉट प्रोसेस खूप मॅच होते आणि आम्ही आमचा मिळून बिझनेस चालू केला आहे जो भरपूर छान ग्रो झाला आहे. पार्टनर हवा असेल तर तुम्ही बिझनेस पार्टनरसाठी करू शकता. बिझनेस ऑलरेडी पार्टनरशिपमध्ये आहे तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुमचं काही बिझनेस पार्टनरशिपमध्ये काही गडबड चालू असेल तर त्यासाठी तुम्ही चांगली अफर्मेशन तयार करू शकता. दुसरं हे झालं की लग्नाचं झालं, म्हणजे रिलेशनशिपबद्दल झालं, बिझनेस रिलेशनबद्दल झालं. त्यानंतर तुम्ही फायनान्शियल रिलेटेड म्हणजे जर तुम्हाला जॉब अट्रॅक्ट करायचं असेल तर जॉब मॅनिफेस्ट करण्यासाठी तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्ही लिहू शकता की ज्या कुठल्याही फील्डमध्ये तुम्हाला जॉब हवा असेल तर तुम्ही ते लिहायचं की मला जसा जॉब हवा होता तो मला मिळाला आहे आणि मला खूप आनंद होतो तिथे काम करताना. जर तुम्हाला प्रमोशन हवा असेल तर तुम्ही प्रमोशनबद्दल सुद्धा लिहू शकता की माझं प्रमोशन झालं आहे आणि मला खूप आनंद आहे की त्यामध्ये माझी इन्क्रीमेंट पण खूप चांगली झाली आहे. म्हणजे तुमचं प्रमोशन तर झालंच, त्याबरोबर तुमची सॅलरी इन्क्रीमेंट पण झाली आहे. जर कोणाला, जसं आता मी बोलली की जर सॅलरी इन्क्रीमेंट करायची असेल फक्त, तर तुम्हाला जी सॅलरी अपेक्षित आहे त्या सॅलरीसाठी करू शकता की मला एवढी एवढी सॅलरी मिळाली आहे कंपनीकडून. आणि तुम्ही असं लिहू शकता की मला एवढी एवढी सॅलरी इझिली आणि एफर्टलेसली माझ्या कंपनीकडून मिळाली आहे आणि मी खूप एन्जॉय करते माझं प्रोफेशन, हे तुम्ही लिहू शकता. म्हणजे तुमची सॅलरी इन्क्रीमेंट जी तुम्ही लिहिली असेल ती पण होऊन जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला बिझनेस चालू करायचा असेल, म्हणजे तुमची अपेक्षा आहे की मला बिझनेस चालू करायचा आहे, तर तुम्ही लिहू शकतात की माझा बिझनेस चालू झाला आहे आणि त्याने भरपूर नाव कमवलं आहे, तो खूप फेमस झाला माझा बिझनेस आणि माझ्याकडे भरपूर क्लायंट्स आलेले आहेत. सो तुम्ही असं पण लिहू शकता. आणि त्याच बरोबर तुम्ही रिलेशन झालं, बिझनेस झालं, इन्क्रीमेंट झाली सॅलरीची, नंतर प्रमोशन झालं, जॉब झाला, तुम्हाला तुम्हाला माहिती नाही की तुम्हाला एक्झॅक्ट काय करायचं आहे किंवा तुम्हाला मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम हवं असेल तर तुम्ही ते पण लिहू शकता की मी पैसे I am earning money from multiple source of income, किंवा तुम्ही असं लिहू शकता की मी वेगवेगळ्या प्रकाराच्या बिझनेसमधून पैसे कमवते आहे इझिली अँड एफर्टलेसली, असं पण तुम्ही लिहू शकतात. म्हणजे तुमचं जे फायनान्शियल रिलेटेड जो गोल आहे तो पण पूर्ण होईल की तुम्ही फक्त एकाच ठिकाणावरून नाही तर तुम्ही बऱ्याच ठिकाणावरून पैसे इझिली अँड एफर्टलेसली कमवतात आहेत. सो हे कसं काय लिहायचं मी तुम्हाला सांगितलं, यामध्ये तुम्ही स्वतःची अफर्मेशन तयार करू शकतात. आता काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. जेव्हा आता कुठल्या कलरचे पेन वापरायचे हे पण मी सांगेन. जर तुम्ही पार्टनरशिप रिलेशनशिपसाठी जर वापरत असाल तर मग तुम्ही रेड नाही तर पिंक कलरचं पेन वापरू शकता. जर तुम्ही फायनान्शियल रिलेटेड करत असाल तर तुम्ही ग्रीन कलरचं पेन वापरायचं आहे. तर पेन पण झालं, कारण प्रत्येक कलर एक प्रत्येक गोष्टीसाठी ठरलेला असतो आणि तो आपल्याला जास्त मदत करतो कुठलीही गोष्ट लवकर मॅनिफेस्ट करायला, कारण त्यांचा स्वतःचा एक मॅजिकल इफेक्ट असतो. तर ही एक झाली. तिसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा उद्या बावीस तारखेला जेव्हा ही रिच्युअल करायला बसाल तेव्हा दोन वाजून बावीस मिनिटांनी तुम्हाला ही रिच्युअल करायची आहे. आणि दोन वाजून बावीस मिनिटांनी जेव्हा तुम्ही रिच्युअल करायला बसाल तेव्हा तुम्ही जे काही तुमची अफर्मेशन आहे, जी काही तुमची इच्छा आहे, ही तुम्हाला बावीस वेळा लिहायची आहे. पण त्याआधी तुम्ही ही पूर्ण वही, म्हणजे जी काही तुम्ही डायरी वापराल ती डायरी, पेन हे सगळं तयार करून ठेवा. आणि जेव्हा तुम्ही करायला बसणार आहात तर तुमची एनर्जीसुद्धा चांगली हवी, म्हणजे तुम्ही निगेटिव्ह नसलात पाहिजे. तर ज्या कुठल्याही ठिकाणी तुम्ही असाल तर बघा की ती पॉझिटिव्ह आहे, शांतता आहे तिथे. आणि कारण ही ट्रिपल टू पोर्टलची जी एनर्जी आहे ती खूपच असं असते की तुम्ही जे विचार करत असाल त्यावेळेला तर ती लवकर मॅनिफेस्ट होऊन जाते. तुम्हाला जे काही हवं असेल ते मॅनिफेस्ट होते. तर जर तुम्ही त्यावेळेला काही लिहायला पण बसाल आणि तुमच्या डोक्यामध्ये काही वेगळं चालले आहेत, निगेटिव्ह थॉट्स चालले असाल, तर मग तुमचं कॉन्सन्ट्रेशन तुमच्या विशकडे नसणार आहे, त्या थॉट्सकडे असणार आहे. तर मग ते तुमचे जे थॉट्स म्हणजे जे तुमचे ब्रेनमध्ये थॉट्स चालले आहेत ना, ते तुम्ही मॅनिफेस्ट करा. त्यामुळे त्याच्या आधी तुम्ही एक इंटेन्शन सेट करा की तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी ही रिच्युअल करत आहात. नंतर Meditation करा, म्हणजे तुमची जी एनर्जी आहे ती बरोबर लेवलला येईल, जास्त हाय पण नसणार, जास्त लो पण नसणार, तर ती बरोबर लेवलला असेल. आणि त्यानंतर तुम्ही व्हिज्युअलाइज करा ज्या गोष्टीसाठी तुम्ही करतायत ही रिच्युअल, तर तुम्ही व्हिज्युअलाइज करा. व्हिज्युअलाइज करून झाल्यानंतर मग जेव्हा ट्रिपल टू म्हणजे दोन वाजून बावीस मिनटं होतील तेव्हा तुम्ही ही रिच्युअल करायला बसा. तर दोन दोन वाजून बावीस मिनिटाने जेव्हा तुम्ही कराल तेव्हा ही बावीस वेळा अफर्मेशन लिहायचे आहे आणि तुमचा पूर्ण फोकस त्या अफर्मेशनकडे असलं पाहिजे, पूर्ण लक्ष तुमचं त्या अफर्मेशनकडे असलं पाहिजे, तुम्हाला काय हवं आहे. आणि लिहिताना ते प्रत्येक सेंटेन्स तुम्ही रिपीट करायचं आहे. बावीस वेळा लिहाल तर प्रत्येक बावीस म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही ते बावीस वेळा सेंटेन्स रिपीट करायचं आहे. म्हणजे एक लिहिलं की तुम्ही ते सेंटेन्स रिपीट करतायत, लिहिताना परत तुम्ही सेंटेन्स रिपीट करतायत, म्हणजे असं टोटल तुमचं बावीस वेळा ते सेंटेन्स रिपीट होईल. त्यानंतर तुम्ही जो टाईम ज्या टायमाला बसणार आहात दोन वाजून बावीस मिनिटांनी तो मेन्शन करायला विसरू नका. डायरीमध्ये तारीख मेन्शन करायला विसरू नका. आणि जेव्हा तुमच्या बावीस अफर्मेशन्स म्हणजे बावीस वेळा लिहून या होतील गोष्टी तेव्हा खाली it's done, it's done, it's done लिहा आणि तुमची साईन करा. त्यानंतर सेम प्रोसेस म्हणजे उद्याच्या दिवशीसुद्धा तुम्हाला करायची आहे दोन वाजून बावीस मिनिटाने. जसं तुम्ही बावीस तारखेला कराल दोन वाजून बावीस मिनिटांनी ही रिच्युअल, तेव्हा त्याच्या नेक्स्ट डे म्हणजे तेवीस तारखेला तुम्हाला परत ही दोन वाजून बावीस मिनिटांनी सेम रिच्युअल करायची आहे. तर ही दोन दिवसाची रिच्युअल आहे आणि ही करून विसरून जायचं आहे. पण ही जी पोर्टल म्हणजे ही ट्रिपल टू पोर्टल आहे खूप पॉवरफुल असते आणि जे काही आपण विचार करतो ह्या वेळेला मिळतात. तर मी नेहमी करते, म्हणजे कुठलीही पोर्टल असेल, ट्रिपल वन असू दे, ट्रिपल सेवन असू दे, ट्रिपल टू आता आहे, तर मी प्रत्येक वेळेला ही रिच्युअल करते. तर मी विचार केला ही रिच्युअल तुमच्याबरोबर शेअर करेन, म्हणजे तुम्ही पण त्याचा फायदा घ्याल आणि तुमच्या जे काही विशेष असतील त्या पूर्ण होतील. सो यासाठी मी आज व्हिडिओ बनवते, तर नक्की ही रिच्युअल करा. सो त्याच्यामुळे तुमचे जे काही ड्रीम्स आहेत ते लवकर मॅनिफेस्ट होतील आणि जशी हवी तशी तुम्हाला लाईफ मिळेल, लाईफ पार्टनर मिळेल, बिझनेस मिळेल, फायनान्स मिळतील. सो आजच्या व्हिडिओमध्ये हेच इथपर्यंत होतं and thank you for watching आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.